मग आलेच की, गेले की आलेच की.
हे तुला काय घ्यायचं का? भाजी की भाजी उरली एवढी मोठी माझी उष्टी. नंबर एक जेवण झालं.
लय पोट भरले.
भाजी की भाजी उरलेली मोठी फेकून द्यावं लागल.
बस झालं. एक छोटासा जिल्हा चालवण्यासाठी I S ची तयारी करावी लागते आणि आपण किती मूर्ख आहोत की एक देश चालवण्यासाठी अनपढ नेत्यांना निवडून देतो. अंकल्या, अरे आई म्हणली होती की आज तुझा इंग्लिशचा टेस्ट घ्यायचा आहे.
हम्म.
हा
घ्या की मग,
बर, I will tell you later म्हणजे काय?
नंतर सांगतो.
बाहेर खावा आता सांग की. तुम्हाला एक मला विचारायचंय, पृथ्वी भोवती चंद्र कमून तरी फिरताय वा?
हम्म. अगं त्याचं काहीतरी लपड फिपड असेल म्हणून तर फिरताय का ती, म्हणून तर दुनिया बिघडली. <laughs> बायको भाकर चुरून रस्यात खाऊ का रस्यामध्ये भाकर चुरून खाऊ का?
फाटक्या चपलानं मारू का चप्पल फाटूस तर मारू?
ए नाना नाना, काय करायला लागला?
ए काय रे? अरे पान पाचोळ्या सारा लिहिलं दिसा का तुला?
नाना ऐका ना, अहो माझं लग्नच व्हायना झालंय.
हा हा मग
ते हॉटेल सांगा पस्तीस अठ्ठ्याऐंशीची मालकीन तुमची बायको ते लग्न जोडायचं काम करतात म्हणू की.
हा आणि मग चल आणि चल चल सांगतो तिला.
हा तेवढं बघा की तेवढं.
चल ए चल रे सांगा चल चल अरे चल की चल.
लय तुमच्या बघ पाय धुवून पाणी प्यावं वाटा लागले मला.
बायको लग्न करायचे.
有人，
अगं माझं नव्हतं ग त्याच.
चल काय दूर केला बाबा वैभव, उरकत घ्या पटापटा बरं का. आता लय लोक आले बघा. आई काय करायला लागली तू?
हा हा
काय करायला लागले? गोट्या खेळायला लागल्या. ही माझ्या बरोबर गोट्या खेळू लागायला अशा येतोच की काय करायलीच आई, काय करायलीच आई, काय करीत असते आई? दोन हातानं होईल तेवढ्या तर भाकरी करते ना, कना कना कना.
आज पाच पन्नास माणूस बाहेर बसले, जरा पटापटा कराव्या.
मग आता काय करू?
इकडे दोन बाया भाकरी कराव्या, त्यांच्या भाकरी पुरवणार, तुझ्या भाकरी पुरवणार.
सगळंच पाहिजे, ताज्या बी भाकरी पाहिजे, टर फुगलेल्या बी पाहिजे, आईच्या हाताच्या बी पाहिजे. मग इथं काय मी काय जीव द्यायचा आहे का?
अगं लोक लांबून कशामुळे येतात?
मग अरे मग करून देत आहे की
आईच्या हातच्या खास भाकरी खाण्यासाठी आणि आईच्या हातचं खास काय माजलेल्या बोकडाचं मटण खाण्यासाठी, ते बी चुलीवरच गावरान अस्सल तडका.
गवारा.
इतक्या लांबून लोक खायले मग त्यांना काय
मग मग तेवढा जीव तोडून करते बी की तसाच बसत नाही तशी मी लोकावाने. तुमचा काय बाबा, बायका ठेवल्या घरी गुजू गुजू खायला आणि मला इकडं ताण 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 ताणायला घोडं ताणल्यावर. त्यालाच म्हणतात राजा राणी सुखीन परदानजीचा बोचा दुखी. माझ्या का लेकर बाळा आहेत का काय? संसार तुमचा, पाणी तुमचं, लेकर तुमचे, बायका तुमच्या.
लोक आई पाच पन्नास माणूस बाहेर बसले, पटापटा पटापटा उरक.
हा बसू दे. हे बघ, मला जेवढं होईल तेवढं करते मी माझ्या माझ्या मेहनतीनं.
हा मावशीला ए वैभव मावशीला म्हणा पटापटा भाकरी उरक. हा तुमचं चूल आलंय
माझ्याच माग लागतोय काळाच्या काकडावानी, मसवाच्या बोकडावानी.
ए टिमलंय का? पीठ टिमलंय का? पीठ एक पण तंदूर कमी पडणार. सूप टेस्ट केलंय का? सूप सूप टेस्ट केलंय का?
ओके.
थोडं मीठ कमी बघा, नॉर्मल मीठ कमी, फक्त नॉर्मल मीठ टाकायचं. मटण शिजलं का चेक करून घ्या एकदा. त्या भट्टीचा काय विषय होईल का मध्ये? नाही नाही काय अडचण. तंदूर एकदम प्रॉपर तंदूर करून द्यायचा. तंदूर मध्ये काय झालं, तंदूर एकदम मस्त फुगलेलं असं जास्त असं तर आपल्याला तंदूर कस्टमर आपल्याला द्यायचे नाही, कारण आपल्याकडे कस्टमर लांबून लांबून येते, कुठून आउट ऑफ जिल्ह्यातून. लक्षात घ्यायची गोष्ट आपलं. हा एकदम मन लावून काम करायचं, कस्टमर नाराज झाला नाही पाहिजे. कस्टमर हे आपल्यासाठी काय आहे? भगवान बरं का. राईस इंद्रायणी राईस कसा हे असा इंद्रायणी राईस द्यायचा असते, डायरेक्ट मावळातला इंद्रायणी राईस. हा ते डुप्लिकेट खाऊ घालायचं नाही, नुसतं बोलायचं नाही. इंद्रायणी मावळातून राईस आणून खाऊ घालावं लागतंय डायरेक्ट इंद्रायणी मावळातून, आणि टोळक्यानं खायला यायचं असते हॉटेल संघा पस्तीस अठ्ठ्याऐंशी ला. कळलं? हा लावा ते ताटा घ्या पलीकडे घ्या. आता दहा लोक आले तर पलीकडे बसलेले तर त्यांचे दहा ताट पटकन लावून टाकायच्या फटाफट फास्ट. तंदूरला तंदूरला हाय का झालं नाही पाहिजे अनिकेत बरं का. मटन ते मटन काय करायचं बाहेर बाबा, ते ही पेटो खाली चूल पेटो, आणि तिथं मटन शिजू घालायचं ह्याचं. आता आणलेलं बोकडा देह चोरला माझा.
ओ हॅलो हॅलो सर, तुम्ही मुलीबद्दल काही दोन शब्द चांगले बोलू शकाल का?
मुलींबद्दल हो बोलू शकतो की.
हा.
लहान असते तेव्हा घरच्यांच्या दबावात, मोठी होते तेव्हा ह्या दुनियेच्या धाकात, आणि लग्न झाल्यानंतर सासरच्या त्रासात. देवा नेमकं ही मुलगी असते तरी केव्हा सुखात.
मित्रांनो आताच काय म्हणलं होतं मी, संघा पस्तीस अठ्ठ्याऐंशी हॉटेलला येताना कसं यायचं? डायरेक्ट टोळक्यानं, डायरेक्ट टोळक्यानं यायचं. कुठं? संघा पस्तीस अठ्ठ्याऐंशी हॉटेलला दोनशे पन्नास रुपयामध्ये ढवारा जेवण अनलिमिटेड जेवायला डायरेक्ट हो काय असं टोळक्यानं यायचं. भैया तुम्ही कसं आलो? कसं आलो? कसं आलो? डायरेक्ट टोळक्यानं यायचं. उगाच म्हणत नाही मी. हॉटेल संघा पस्तीस अठ्ठ्याऐंशी हॉटेल म्हणजे टॉप टॉप टॉपचा विषय. चला वैभव झाला का माझं सगळं? राईस झाला का माझा राईस? ओके जाणू आता किती किती झाली आता हे?
अंकल सकाळच्या त्र्याऐंशी होते, आता ती चौऱ्याऐंशी आहे. चौऱ्याऐंशी थाळी.
नको मस्त थाळी.
चौऱ्या चौऱ्याऐंशी पंच्याऐंशी शहाऐंशी सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी एकोणनव्वद नव्वद एक्क्याण्णव.
चल एक्क्याण्णव ब्याण्णव त्र्याण्णव चौऱ्याण्णव बारा माणसं बसलेले तिथं अलीकडच्या टेबलला, कळलं? हाय नमस्कार मित्रांनो, तर तुम्ही मगाचे ह्यांचे व्हिडिओ बघितले, त्यांनी ह्यांचे जेवण करताना तुम्ही व्हिडिओ बघितलाय, त्यांची एंट्रीचा आपण पण व्हिडिओ तुम्ही बघितला असेल. आणि त्यांनी आपल्या इथं जेवण केलं, त्यांना जेवणाचं आपण आपल्या संघा पस्तीस अठ्ठ्याऐंशी हॉटेलची क्वालिटी आणि क्वांटिटी त्यांना आपण विचारूयात. काय कशी क्वालिटी आणि क्वांटिटी?
एक नंबर
नंबर एक ना?
नंबर एक एक नंबर.
कशी भैया? ठीक आहे, तुम्ही सुद्धा आईच्या हातचं स्पेशल ढवारा जेवण करायला आपल्या हॉटेलला नक्की एकदा व्हिजिट करा. धन्यवाद. हाय नमस्कार माझ्या लाडक्या भावांनो आणि बहिणींनो, तुम्हाला म्हणलं होतं ना हॉटेल संघा पस्तीस अठ्ठ्याऐंशीला जर यायचं असेल तर कसं यायचं? हे असं टोळक्यानं यायचं, टोळक्यानं, आणि टोळक्याने येऊन इथं जेवण करायचं. कसं यायचं?
टोळक्यानं.
ए बोळक्यान सदा चाळक्या, ही बघ ही कस्टमर किती आले तर किती नाही, त्यांना जीव खाऊ घालायचं बघ. तुझंच भरडू नको टरा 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 टरा. भैया असं डुबून नाही खायचं.
आलो मी बघून ती
संघा पस्तीस अठ्ठ्याऐंशी हॉटेलला आल्यावर असं डुबून नाही खायचं असतंय. हे बघा कसं खायचं असतंय, हे अशी खसकटून भाकर चुरायची आणि कन कन वरपायची आणि दन दन काम करायला जायचं. कळलं का? आलात का अजून इकडं?
आज बसवले सगळे कस्टमर चटाई बिटाई टाकून दिली, आता बसले निवांत आता हवेला,
तुला काय तिकडं दम नाही निघाला, आलाच इकडं अजून आमच्याकडं.
लिंबूच्या झाडाखाली चिक्कूच्या झाडाखाली निवांत बसून जेवायला.
मग हायतच झाड.
बरं जाऊ दे, आपल्या ह्या भावाचा वाढदिवस होता काल, त्याला बिलेटेड वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
हा बर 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 बर
अशीच भविष्यामध्ये चांगली प्रगती व्हावी, तुझ्या हातातून चांगली जनसेवा व्हावी आणि आईबापाची सेवा करावी. संघा पस्तीस अठ्ठ्याऐंशी हॉटेलच्या माध्यमातून तुला कोटी कोटी शुभेच्छा. परत एकदा तुला बिलेटेड हॅपी बर्थडे भाऊ. जेवा जमाना जेवा. ओके, काय लागलं तर लगेच आवाज द्या. राईस आहे आपल्याकडे अनलिमिटेड, तंदूर अनलिमिटेड, भाकर अनलिमिटेड, दोनशे पन्नास रुपयामध्ये अनलिमिटेड. दहा आईच्या हातचा स्पेशल खायचा, टणटणीत पुढे हानीत घरी जायचं.
तुला वाढदिवसाच्या खूप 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 आशीर्वाद बाबा. असाच चांगलं होऊ दे, असाच मोहरी जा, आई बापाला चांगलं सांभाळ, चांगलं राहा.
मोहरी माझ्या इकडे मोहरी नाही बरं का.
मोहरी लांब जायचं आपल्याला, हा लय लांब जायचं, अलीकडे नाही यायचं.
चला भाकरी टाका, माणसं बसली तिकडे पटांगणात.
हा हो बर बर करते.
काय दिसाना लवकरच खेळावं लागेल होळी मंडळीनं, काय दिसाना लवकरच खेळावं लागेल होळी.
संघा पस्तीस अठ्ठ्याऐंशी हॉटेलला डायरेक्टच घेऊन यायच्या टोळी बर का, डायरेक्टच आणायची टोळी.
कसं डायरेक्ट टोळक्यानं यायचं, टोळक्यानं.
टोळक्यानं.
मग काय चाललंय? म्हणून तर म्हणतो भाई, संघा पस्तीस अठ्ठ्याऐंशी हॉटेल म्हणजे विषय टॉप टॉप टॉपचा विषय.